घरफोडी करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपीस अटक. तीन लाख एक हजार आठशे पन्नास रुपयेचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकास बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी आकाश कवटेकर, राहणार कुपवाड, हा चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरता कुपवाड येथील सूतगिरणी चौक परिसरात मोटरसायकलवरून फिरत आहे. सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने जाऊन सापळा लावला असता एक इसम मोटरसायकलवर बसलेला दिसला. सदरचा इसम रेकॉर्डवरील असल्याने त्यास ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव आकाश सतीश कवटेकर, वय वर्ष सत्तावीस, राहणार उमेदनगर सूतगिरणीजवळ कुपवाड, सांगली असे असल्याचे समजले. त्याचे अंग झडती घेतली असता त्याच्या सॅकमध्ये दोन लाख सत्तावीस हजार चारशे रुपये किमतीचे चांदीचे दागिने व भांडी, रोख रक्कम तीनशे एक हजार रुपये किमतीची तांब्याची भांडी, दीडशे रुपयाची एक लोखंडी कटवणी व सॅक, तीन हजार रुपये किमतीचा एक रेडमी कंपनीचा जुना मोबाईल, तसेच सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेली सत्तर हजार रुपये किमतीची एक हिरो होंडा कंपनीची जुनी मोटरसायकल मिळून आली. सदरचा माल हा पार्श्वनाथ नगर, जैन बस्ती, कुपवाड रोड, सांगली येथील बंगल्यामध्ये चोरी केली असल्याची आरोपींनी कबुली दिली. याबाबत संजयनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचेवर यापूर्वी सांगली शहर विश्रामबाग, संजयनगर, कुपवाड एम I D C या ठिकाणी मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, police head constable Dariba Bandgar, Satish Mane, Mahadev Nagne, Anil Kolekar, Sagar Lavate, Sandeep Gurav, Nagesh Kharat, Amar Nalale, Machhindra Barde, Sagar Tingre, police Naik Sandeep Nalawade, Udaysinh Mali, police शिपाई विक्रम खोत, पोलीस शिपाई captain Gundwade, Vivek Salunke, Vijay Patankar, cyber police Thane यांनी केली आहे.